नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका सोशल मीडियावरील इंस्टाग्राम स्टारचा मृत्यू झाला आहे. चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सोशल मीडियावरील काही वेळातच प्रसिद्धी मिळवणाऱ्या रावडी भाटी यांचा भीषण अपघात झाला आहे. यांचा सोशल मीडियावरील चाहता वर्ग खूप मोठा आहे. रावडी भाटी या यांचा भीषण अपघात झाला आणि ते जागीच मृत्यू झाले आहेत. ग्रेटर नोएडा या ठिकाणी कार अपघात झाला. त्याची भरधाव वेगाने जाणारी कार एका झाडाला जाऊन आदळल्याने हा अपघात झाला आहे. कारमध्ये त्याच्यासोबत त्याचे दोन मित्रही होते. ते या अपघातात जखमी झाले असून दिल्ली येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तर मित्रांनो, रावडी भाटी हा बुलंदशहर या ठिकाणचा असून सोशल मीडियावर त्याची तगडी फॅन फॉलोविंग आहे. हा त्याच्या डायलॉगसाठी खूप प्रसिद्ध होता. तर याचे इंस्टाग्रामवरील नऊ लाख अकरा हजार एवढे फॉलोअर्स होते. यांना मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, रावडी भाटी यांनी वयाच्या पंचवीसाव्या वर्षीच अखेरचा श्वास घेतला. तर मित्रांनो, रावडी भाटी या इंस्टाग्राम रील स्टारला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली. तोपर्यंत धन्यवाद.